sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
विनापरवाना बंदुकीची खरेदी विक्री करणाऱ्या दोघांना अटक. jath पोलिसांच्या कारवाईत 6 पिस्टल 20 राऊंड जप्त. jath शहरामध्ये विनापरवाना पिस्टल खरेदी विक्री करणाऱ्या दोघांना jath police ठाण्याच्या पथकाने अटक केलेली असून या प्रकरणी पोलिसांनी मारुती उर्फ बबलू श्रीमंत गलांडे वय 30, राहणार विठ्ठलनगर, गल्ली नंबर 4, jath, आकाश सुरेश हजारे वय 27, राहणार घुट्टेवाडी, पाहुणेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी 6 पिस्टल व 20 जिवंत राऊंडसह 3,46,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. jath police ठाण्यातील police कॉन्स्टेबल सुभाष काळे यांना माहिती मिळाली की एक इसम देशी बनावटीचे बिना परवाना पिस्टलची विक्री करण्यासाठी jath शहरातील विजापूर रस्त्यावरील पंपाजवळ येणार आहे. सदरची माहिती मिळताच तत्काळ jath police ठाण्यातील पथकाने त्या ठिकाणी जाऊन एकाला ताब्यात घेतले व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे स्टील बॉडी असलेले पिस्टल मिळून आले. त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक करून police रिमांडमध्ये अधिक तपास केला असता त्याच्याकडे आणखीन 2 पिस्टल व 8 राऊंड तसेच 3 पिस्टल व राऊंड त्याचा मित्र आकाश हजारे याच्याकडे दिले असल्याचे त्यांनी सांगितले. तत्काळ police पथकाने आकाश हजारे याला अटक करून त्याच्याकडून 3 पिस्टल व 12 राऊंड जप्त केले आहेत. याबाबत देशी बनावट पिस्तूलची विक्री कोणास केली आहे का याचा अधिक तपास jath police करीत आहेत. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घोगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय police अधिकारी jath विभाग सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक संदीप कोळेकर, police उपनिरीक्षक व्ही व्ही पोटे, police उपनिरीक्षक Prashant Chavan, police head constable Achyutrao Mane, Sachin Shinde, Vikram Ghode, Nata Khot, Sagar Karande, Subhash Kalel, Sayyad Mulla, Ajay Patil, Abhijit Patil यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.
नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या 6 यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.